आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या उद्योगपतींबाबत. hinduja ग्रुपचे प्रमुख gopichand hinduja यांचं 85व्या वर्षी निधन झालंय. त्यांच्या मागे अरबांची संपत्ती आणि जगभर पसरलेला व्यवसाय आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांची नेटवर्थ आणि वारसा याबाबतची विशेष माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar news line. Gopichand P Hinduja, Hinduja ग्रुपचे प्रमुख, आज आपल्यातून निघून गेले. 85 वर्षाच्या या उद्योगपतीने भारत ते ब्रिटनपर्यंत व्यवसायाचं साम्राज्य उभारलं. hinduja group हा truck lubricants, banking, cable TV, रसायन, ऊर्जा, ऑटोमोबाईल, मीडिया आणि रिअल इस्टेट सारख्या क्षेत्रात पसरलेला आहे. फोर्ब्सनुसार hinduja कुटुंबाची एकूण संपत्ती 20.6 अब्ज डॉलर म्हणजे सुमारे 1,70,980 कोटी रुपये आहे. भारतातील श्रीमंतांमध्ये ते 11व्या क्रमांकावर आणि जगातील श्रीमंतांमध्ये 146व्या स्थानकावर आहे. मे 2023 मध्ये भाऊ srichand hinduja यांच्या निधनानंतर गोपीचंद यांनी hinduja ग्रुपचं अध्यक्षपद सांभाळलं. त्यांच्या कुटुंबात पत्नी सुनीता, मुले संजय आणि धीरज तसंच मुलगी रीता आहेत. गोपीचंद लंडनमध्ये राहत होते, तर छोटा भाऊ प्रकाश मोनाकोमध्ये राहत होता आणि सर्वात छोटा भाऊ अशोक मुंबईत. अशोक हे भारतातील व्यवसाय सांभाळतात. 1959 मध्ये त्यांनी जय हिंद कॉलेजमधून मुंबईत पदवी घेतली. नंतर वेस्टमिन्स्टर विद्यापीठ आणि रिचमंड कॉलेजमधून अर्थशास्त्रात त्यांना मानद डॉक्टरेट मिळाली. hinduja ग्रुपची सुरुवात त्यांचे वडील परमानंद दीपचंद hinduja यांनी केली. 1919 मध्ये ते सिंध म्हणून आत्ताचं पाकिस्तान येथून ते इराणला गेले आणि तेथून त्यांनी व्यवसाय वाढवला. 1979 मध्ये hinduja बंधू इराण सोडून लंडनला स्थलांतरित झालं. तिथे बकिंगहम पॅलेस जवळ कार्लटन हाऊस टेरेस जवळ त्यांचं घर आहे. गोपीचंद यांचा वारसा केवळ पैशाचा नाही, तर जागतिक स्तरावर भारतीय उद्योजकतेचा आहे. त्यांनी कठोर परिश्रम आणि दूरदृष्टीने छोट्या व्यापारापासून साम्राज्य उभं करता येतं हे दाखवून दिलं. gopichand hinduja यांचा वारसा hinduja ग्रुपमध्ये कायम राहील. त्यांच्या निधनाने उद्योग जगतात पोकळी निर्माण झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.